हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या वैशाली ब्लॉग ह्या यूट्यूब चॅनलवर. आता आम्ही सर्व मैत्रिणी जात आहोत काकीच्या घरी. Gajanan Maharaj आंच्या प्रगट दिनानिमित्त काकीच्या घरी दरवर्षी सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि दरवर्षी काकीच्या घरी सर्व नातेवाईकांना, शेजारी पाजाऱ्यांना, मित्रमैत्रिणींना सर्वांना सत्यनारायणाच्या पूजेचं आणि महाप्रसादाचं आमंत्रण सर्वांना असतं. आम्ही जेव्हा काकीच्या घरी आलो तेव्हा आरती झालेली होती.
तू सदा जवळी राहा.
मी प्रेम दृष्टीने पहा,
प्रेम दृष्टीने पहा.
दुःख जेव्हा दाटुनिया,
दुःख जेव्हा दाटुनिया,
भार होतो अंतरी,
भार होतो अंतरी.
मी कसे विनवू तुला रे,
मी कसे विनवू तुला रे,
धाव तू गरुडा परी,
धाव तू गरुडा परी.
संकटाशी झुंजण्याला,
संकटाशी झुंजण्याला,
हात दे मजला दहा,
हात दे मजला दहा.
मी जिथे जाईन तेथे,
जिथे जाईन तेथे,
प्रेम दृष्टीने पहा,
प्रेम दृष्टीने पहा.
स्वैरवेगे जीवनाचा,
स्वैरवेगे जीवनाचा,
धावतो रथ सारिका,
धावतो रथ सारिका.
संयमाचा पथही माझा,
संयमाचा पथही माझा,
लोचनाना पारखा,
लोचनाना पारखा.
सारथी होऊन आता,
सारथी होऊन आता,
आवरी अपघात हा,
आवरी अपघात हा.
मी जिथे जाईन तेथे,
मी जिथे जाईन तेथे,
प्रेम पहा.
प्रेम दृष्टीने पहा.
आस नाही मज कशाची,
आस नाही मज कशाची,
खंत नाही मानसी,
खंत नाही मानसी.
तू नभाच्या लोचनानी,
तू नभाच्या लोचनानी,
सर्व काही जाणीसी,
सर्व काही जाणीसी.
देह हा कर्मात सरुनी,
देह हा कर्मात सरुनी,
सफल हो जन्म हा,
सफल हो जन्म हा.
मी जिथे जाईन तेथे,
मी जिथे जाईन तेथे,
प्रेम दृष्टीने पहा,
प्रेम दृष्टीने पहा.
प्रार्थना देवा तुलाही,
प्रार्थना देवा तुलाही,
तू सदा जवळी राहा,
तू सदा जवळी राहा.
मी जिथे जाईन तेथे,
मी जिथे जाईन तेथे,
प्रेम दृष्टीने पहा,
प्रेम दृष्टीने पहा.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील
स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विना काळ नाणे त्याला, आज्ञे विना काळ नाणे त्याला, परलोकी ना भीती
हयाला. अशक्य हि शक्य
करतील
स्वामी, अशक्य हि शक्य
करतील स्वामी.
उगाची भीतोशी भये पडू दे, जवळी उभे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा,
नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामी जया पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती, न सोडी घेतील हाती. अशक्य हे शक्य करतील स्वामी. प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा. प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. निशिदिनी प्रभूचे नाम स्मरावे, निशिदिनी प्रभूचे नाम स्मरावे. विसर तुझा न पडावा देवा, विसर तुझा न
पडावा देवा.
प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. हृदय मंदिरी तुवा बैसुनी, हृदय मंदिरी तुवा बैसुनी, ध्यान योग मज द्यावा देवा, ध्यान योग मज द्यावा देवा. प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा.
हरिभजनामृत निशिदिन पाजुनी, हरिभजनामृत निशिदिन पाजुनी, जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा. प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा.
आत्मसुखापरी प्रसाद द्यावा, आत्मसुखापरी प्रसाद द्यावा, वियोग कवन घडावा देवा, वियोग कवन घडावा देवा,
प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा, प्रसाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा श्रीरामदासा. जय जय रघुवीर समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक shegaon निवासी समर्थ सद्गुरु श्री Gajanan Maharaj की जय. सत्यनारायण महाराज की जय.
आरती झाल्यानंतर देवाची प्रार्थनाही म्हटली आणि त्यानंतर तारक मंत्राचे पठणही केले. काकूंच्या घरी आज 20 वर्षापासून गजानन महाराजांचा प्रगट दिवस साजरा केला जातो. सत्यनारायणाची पूजाही केली जाते.
हरि ओम अकाल मृत्युर्व्याधि विनाशनं भो तीर्थे जठरे ध्येयामि तीर्थे. हरि ओम अकाल.
एक ताट दे त्यांना पाणी का एक कुठलं नारळ?
नाही नाही, ते पण. हरि ओम द्या. वेदृणयाम देवा देव. हा पदरात घ्या, ओटीत घ्या, पदरात नका घेऊ, ओटीत घ्या, पदरात नका घेऊ. हरि ओम. झालं? नमस्कार, देवाला पाया पडा. हरि ओम यंत देवगणा पुनरागमनंच आवाहित देवता पुनरागमनंच. हे घ्या उद्या.
उत्तर पूजा झाल्यानंतर काकींना छान असा उखाणा घ्यायला सांगितला आणि आमच्या काकींनी खूप छान उखाणा घेतला.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठशीत, संजय रावांचं नाव घेते, हेच माझं पूर्वजन्मीचं संचित.
वा वा वा, एकदम मस्त.
मी काय बोललो?
त्याच्यामध्ये.
सत्यनारायणाची पूजाही करून झाली आहे आणि उत्तर पूजाही करून झालेली आहे. ब्राह्मणाला गुरुदक्षिणाही देऊन झालेली आहे आणि काकींनी छान असा उखाणाही घेऊन झालेला आहे. आणि आता आम्ही सर्व मैत्रिणी आता Gajanan Maharaj आंचे दर्शन घेणार आहोत आणि सत्यनारायण देवाचेही आशीर्वाद घेणार आहोत. आमच्या काकी आणि काकांमुळे आम्हा सर्वांना दरवर्षी Gajanan Maharaj आंच्या प्रकट दिनाच्या दिवशी आम्हाला Gajanan Maharaj आंचे दर्शन घ्यायला मिळते. काकींकडे 20 वर्षापासून Gajanan Maharaj आंचा प्रकट दिन सोहळा साजरा केला जातो. काकी आणि काका दोघंही स्वतःच्या हाताने जेवढे पाहुणे येतील, जेवढे नातेवाईक येतील, सर्वांसाठी स्वतःच्या हाताने महाप्रसादाचे जेवण बनवतात. आज आमच्या काकींनी Gajanan Maharaj आंच्या प्रकट दिनानिमित्त 200 पुरणाच्या पोळ्या बनवलेल्या होत्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे काकाही काकींना सर्व कामांमध्ये खूप मदत करतात आणि काकांनी त्यांच्या हाताने जेवणही बनवलं आहे आणि त्याशिवाय सर्वांसाठी जेवढे पाहुणे येतील त्या सर्व पाहुण्यांसाठी बटाटे वडेही बनवून ठेवलेले आहेत. काका दरवर्षी Gajanan Maharaj आंच्या प्रकट दिनाच्या दिवशी सर्वांसाठी बटाटे वडे बनवतात म्हणजे बनवतातच. आज गजानन महाराजांना नैवेद्य म्हणून डाळ भात बनवलेला आहे आणि पुरणाची पोळी बनवलेली आहे, बटाटा वडाही बनवलेला आहे आणि तोडलीची भाजी केलेली आहे आणि पिठलं भाकरीही ठेवलेलं आहे. Gajanan Maharaj आंना आवडीचे नैवेद्य म्हणजे पिठलं आणि भाकरी. काकी दरवर्षी नैवेद्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत असतात आणि Gajanan Maharaj आंना वेगवेगळ्या पदार्थाचे नैवेद्य देत असतात. आम्ही सर्व मैत्रिणींनी Gajanan Maharaj आंचे आशीर्वाद घेतले, सत्यनारायण देवाचेही आशीर्वाद घेतले. सर्वांनी पाया पडून झाल्यानंतर आमच्या प्रवीणा काकी Gajanan Maharaj आंच्या दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविकांसाठी प्रसादाच्या पुड्या तयार करू लागत होत्या. काकींच्या घरी Gajanan Maharaj आंच्या दर्शनासाठी खूप सारे नातेवाईक येतात, म्हणून प्रसादाच्या पुड्या आम्ही सर्वांनी मिळून तयार करून ठेवल्या. म्हणजे कोणी नातेवाईक आले किंवा कोणी पाहुणेही आले तरी पटकन आपण त्यांना हातामध्ये प्रसाद देऊ शकतो. आमचे काका आणि काकू आज 20 वर्षापासून Gajanan Maharaj आंच्या प्रकट दिनाच्या दिवशी Gajanan Maharaj आंची नित्यनेमाने सेवा करतात आणि त्यांची आराधनाही करतात. आमच्या काकी खूप श्रद्धेने Gajanan Maharaj आंची पूजा करतात. गेल्या वर्षीही आमच्या प्रीतीने Gajanan Maharaj आंच्या प्रकट दिनानिमित्त Gajanan Maharaj आंची बावन्नी म्हटली होती. आत्ता ह्या वर्षीही प्रीती आता Gajanan Maharaj आंची बावन्नी म्हणणार आहे. चला तर आता सुरुवात करूया.
निर्गुण तू परमात्मा सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह सुन देहातीत तू.
माघ सप्तमी दिनी shegaon त प्रकटोनी उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेह तव हो प्रगट. बंकटला लावणी तुझी कृपा जाहली ती साची.
त्यांना जाऊ दे.
गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओठी तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला. वासवोनी स्वरूपी आणले मुखीन चंदूचे कानवले पाहुनी कृतार्थता केले. विहिरी माझी जलविहीना तुझे केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योग भले काढून सहजी दाखविले. कुस्ती हरिशी खेळूनी शक्ती दर्शन घडवूनी वेद म्हणून दाखविला. चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकललाची गोमाता द्वार बहुत होती ताचा.
बाळ खाली आहे वाटतं. माझा भाचा घेऊन फिरतोय त्याला.
कृपा तुझी होता शांत जाहली ती जननी.
तो काय या गर्दीमध्ये राहणार?
घडे न shegaon ई येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिधी त्याची खून न चालून ये साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसावंद करी मानती तुझ वंद्य. उघडी माझी वृक्षियला देवा तू गणू लवऱ्याला. पीतांबरा करवी लीला खटला अंगा पल्लविला. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावरी विरक्त प्रीती. आपुना मनी विठ्ठल भक्ती स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्या
मरीपासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे, प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार, भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येती. पडत्या मजुरा झेलियले, बघती जन आश्चर्य भरे. अंगावरती खांब पडे, स्त्री वाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना, दुःख तया ते करी कथना. कृपा करी तो भक्तांसी, पळून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. 52 गुरुवार नेमाने करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी टळती दूर, सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातुनी पार करी. सदाचार रत सद्भक्ता, फळ लाभे बघता बघता. भक्त बोले जय बोला, गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननाची जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक shegaon निवासी समर्थ सद्गुरु श्री Gajanan Maharaj की जय. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. गण गणात बोते,
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते,
गण गण गणात बोते,
गण गण गणात बोते,
गण गण गणात बोते, गण गण
गणात बोते, गण गणात बोते, गण गण गणात बोते.
ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः.
कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक shegaon निवासी समर्थ सद्गुरु श्री Gajanan Maharaj की जय. आता आम्ही सगळ्यांची
संत Gajanan Maharaj की जय. गजानन महाराजांची बावन्नी म्हटल्यानंतर आता काकींनी आम्हा सर्वांना हळदी कुंकू लावून आमची पूजा करून घेतलेली आहे. सर्वांना हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आता आम्ही सर्वजण महाप्रसादासाठी जाणार आहोत. काकीच्या घरी सर्व पाहुणे मंडळी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येत होते, त्यामुळे घरामध्ये खूपच गर्दी झाली होती आणि काकीच्या बाजूचा फ्लॅट रिकामाच होता. बाजूच्याच घरामध्ये महाप्रसादाची सोय केलेली होती, म्हणून दर्शनाला येणाऱ्या सर्व भाविकांचं दर्शन झाल्यानंतर बाजूच्या फ्लॅटमध्ये महाप्रसादासाठी जात होते. आता आम्ही पण महाप्रसादासाठी जात आहोत. आता आम्ही सर्व मैत्रिणी सोबतच जेवायला बसणार आहोत. आम्ही सर्व मैत्रिणी एका पंक्तीमध्ये जेवायला बसलो होतो. महाप्रसाद खूपच छान झालेला होता आणि वडेही खूप छान झाले होते आणि काकींची पुरणपोळीही खूप सुंदर झालेली होती. आम्ही सर्व मैत्रिणींनी महाप्रसादाचा आनंद घेतला. आजच्या या पावन दिवशी Gajanan Maharaj व श्री सत्यनारायण भगवान आपल्या सर्वांवर कृपादृष्टी ठेवो, सर्वांचे जीवन सुख, शांती आणि समाधाने भरून जावो, हीच गजानन माऊली चरणी प्रार्थना. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालन श्री संत Gajanan Maharaj की जय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.